मोजायचे असते. पण पाच मॅन्डेट पाच ई व्ही एम मोजण्यापूर्वी ज्या व्ही व्ही पॅटवर रिझल्ट डिस्प्ले नाही झाला आहे, मग आता मी रिझल्ट दाब रिझल्टच्या बटन दाबला आणि काहीच डिस्प्ले नाही झाला, त्याचे व्ही व्ही पॅट आम्हाला मोजा मोजावे लागते, हा ना. नंबर टू, ज्या ठिकाणी मॉक पोलचा रिझल्ट प्रिसाइडिंग ऑफिसरनी क्लिअर नाही केला, जे पन्नास वोट आम्ही मॉक पोल देतो त्याचे रिझल्ट क्लिअर करावे लागते, त्यानंतर ॲक्च्युअल मतदान सुरू करावे लागते. एक ठिकाणी प्रिसाइडिंग ऑफिसरनी ते मॉक पोलचा रिझल्ट क्लिअर नाही केला होता, त्याच्या मला मोजावे लागते, पण तोच कंडिशनमध्ये मोजावे लागते की जर जे विनिंग मार्जिन आहे तो वोट्स इन ई व्ही एमपेक्षा कमी आहे तेव्हाच आम्ही मोजतो, नाही तर आम्ही तो मशीनला बाजूला ठेवतो. असा समजा की विनिंग मार्जिन तीस हजार आहे आणि त्या मॉक त्या मशीनमध्ये आठशे वोट आहे, तर त्याच्या मोजण्यात कुठल्या प्रकारचा अर्थ नाही आहे, रिझल्ट चेंज होणार नाही. आणि थर्ड जे आहे तो आम्ही रूल छप्पन डी मध्ये जर कॅन्डिडेटने ॲप्लिकेशन केला की हा बूथचा व्ही व्ही पॅट मला मो मोजून पाहिजे, तर ते ॲप्लिकेशन करू शकतात. मार्च मध्ये कुठल्या प्रकारचा असा ॲप्लिकेशन आला नाही. आणि त्यानंतर हे सगळे केसेस संपल्यानंतर आम्ही पाच व्ही व्ही पॅट मशीनच्या आर ओ चिठ्ठी काढतात, हा ना, त्यांच्या समोरच, आणि चिठ्ठी काढून ज्याच्या आला जे बूथ क्रमांकच्या आला त्याच्या बूथच्या आम्ही व्ही व्ही पॅट मोजणी करतो.
उमेदवारांना उमेदवारांना फेर फेर मतमोजणीची म- म- मागणी करण्याचा अधिकार आहे उमेदवारांना.
हम्म.
ती प्रक्रिया कशी आहे? म्हणजे काही लोकांनी त्या ह्याच्यावर पण आक्षेप घेतलाय.
फेर बघा बघा करेक्ट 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 कसं आहे की जसं तुम्ही सांगितलं, तुम्ही अगदी बरोबर सांगितलं की त्यांना फेर मतमोजणी मागण्याचा अधिकार आहे, करून घेण्याचा अधिकार नाही आहे.
हो.
ते पूर्णपणे निवडणूक निर्णय अधिकारीचे अधिकार आहे. आता त्यामध्ये नियम असा आहे की मोस्टली पोस्टल बॅलेटबद्दल एक संभ्रम असू शकते की हा पोस्टल बॅलेट आहे, रिजेक्ट करायचे की ॲक्सेप्ट करायचे, त्यावरही असू शकते. पण ई व्ही एमचा जे रिझल्ट आहे, तुम्ही असा नाही सांगू शकतात की म मला अपेक्षा होती की मारकडवाडीमध्ये मला एवढा वोट मिळाला पाहिजे आणि तेवढे वोट मिळाले नाही. काही पुरावे तुम्हाला सादर करावे लागेल, नाही तर प्रत्येक उमेदवाराला हेच वाटते ना की मी प्रत मतलब मी जिंकणारच, त्याप्रमाणे तर आम्ही फक्त फे फर फेर मतमोजणी करून घेऊ. आणि दुसरा त्यामध्ये विनिंग मार्जिन एवढा असला पाहिजे, असं समजा की विनिंग मार्जिन दोनशे तीनशे आहे, हा ना, खूप क्लोज कंटेस्ट आहे, त्यामध्ये ते लोक रिटर्निंग ऑफिसर can decide की ठीक आहे अमुक अमुक बूथचे जे मशीन आहे ते परत आणा, आम्ही त्याच्या मोजणी करू. आणि तिसरा त्यामध्ये असं आहे की मतमोजणी करताना तुमचे काउंटिंग एजंटनी आक्षेप घेतला होता काय? तुमचे काउंटिंग एजंटनी आक्षेप घेतला नाही, तुमचे मतमोजणी प्रतिनिधी जे आहेत त्यांनी पूर्ण दिवस आक्षेप घेतला नाही, शेवटची तुम्ही सांगता की नाही पूर्ण मतमोजणी मला परत करून द्या, तसं नाही चालणार. तुमच्याकडे पुरावेसोबत कारण असला पाहिजे, कारण नसेल तर आम्ही कसा मतमोजणी करून देऊ तुम्हाला?
सर, पण पूर्ण मतमोजणीची तरतूद आहे का?
नाही, एक मिनिट. फेर मतमोजणीची प्रक्रिया आपल्याला विचारायची.
पूर्ण मतमोजणीची तरतूद आहे का?
हम्म.
फेर मतमोजणीची प्रक्रिया.
तोच आहे ना, ॲप्लिकेशन ते करू शकतात. आणि आर ओ हे काही काही निकष त्यांनी दिला आहे की मतलब विनिंग मार्जिन किती आहे, खूप कमी आहे काय, आणि जेवढा विनिंग मार्जिन आहे, असं समजा दोन प्रकारचे मत फेर मतमोजणी असतात, एक पार्शियल आणि एक टोटल. पार्शियलमध्ये मला अमुक अमुक बूथचे मशीनच्या परत तुम्ही मशीन आणा, आम्ही त्यावर आम्ही परत बघू त्याचे रिझल्ट. आणि दुसरं आहे की तुम्ही पूर्ण असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या फेरमतमोजणी करा. तर पूर्ण असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी ज्या ज्या चे फेरमतमोजणी जर जर तुम्हाला करायचे तर त्याचे तुमच्याकडे सबळ एकदम पुरावे असले पाहिजे, नंबर वन. आणि जर तुम्ही सांगितलं की हे तीन बूथचे मला फेरमतमोजणी करायचे, ते मी उदाहरणासाठी सांगतो की ते जे तीन बूथ आहे त्यावर टोटल मत तीन हजार पडले आहे आणि विनिंग मार्जिन तीस हजार आहे, मग ते नाही करू देणार ना तुम्हाला. आरो निर्णय घेणार की आम्ही नाही हे करून देणार तुम्हाला. विनिंग मार्जिन तीनशे आहे आणि ज्या बूथच्या मशीनवर तुम्हाला डाऊट आहे त्यामध्ये आठशे वोट आहे, मग ते फेरमतमोजणीचा अधिकार आहे, हा ना. आणि ज्या उमेदवारांनी आक्षेप घेतला आहे ते जिंकले पण आहे माळशिरसमध्ये, हा ना. तो आक्षेप घेण्याचे काय हे आहे?
नाही नाही उत्तरचे जे पराभूत उमेदवार आहेत त्यांनी पैसेही भरले फेरमतमोजणी, तर त्यांचं असं हा
हां, तो फेर नाही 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 तो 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 मी सांगतो. महेश कोठे साहेबनी दोन बूथचे फेरमत मोजणीच्या त्यांनी काय एक मायक्रो कंट्रोलर जे मी सांगितलं ना, मायक्रो कंट्रोलर चिप चेकिंगच्या तुम्ही जर चाळीस हजार रुपये भरला तर ते इंजिनियर्स येतील, हा ना. पंचेचाळीस दिवस नंतर इलेक्शन पिरियड, इलेक्शन पिटिशनच्या पिरियड संपल्यानंतर ते इंजिनियर्स येतील, ते तुम्हाला चिप दाखवतील आणि त्या मशीनवर हजार वोट करून तुम्हाला दाखवतील मॉक पोल, आणि तुम्ही ते बघू शकतात की तो बराबर मॅच होत आहे किंवा नाही. ते तुम्हाला अप्लाय करावे लागते लागते. तो पण ॲप्लिकेशन आतापर्यंत माळशिरसमध्ये आला नाही आहे.
सात दिवसाच्या आत.
हां, सात दिवसात ते आत करू लागते, तर सात दिवसाचे पिरियड संपला. तो ते जर त्यांनी सांगितलं असतं की हे तीन जे हे आहेत तुमचे, हे जे तीन बूथ आहे ninety six, ninety seven, ninety eight Markarwadi, मी चाळीस हजार रुपये प्रति बूथ भरतो, एक लाख वीस हजार, आणि मला तुम्ही करून दाखवा मॉक पोल, तर आम्ही करून दिलं असता ना. तो त्याप्रमाणे उत्तर सोलापूरमध्ये उमेदवार महेश कोठे साहेबांनी दोन बूथसाठी केलं आहे ना. ते पंचेचाळीस दिवस संपल्यानंतर आम्ही इंजिनियरला बोलविणार आणि त्यांच्यासमोर तो होणार ना प्रोसेस.
त्यांचं असं म्हणणं होतं की अगोदर जे मतदान झालेले ते बघता येईल का?
नाही, आता
अगोदरमध्ये कुठे?
म्हणजे वीस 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 नोव्हेंबरला जे आपलं ऑक्टोबरला जे मतदान झालं ह्याला
जे आहे.
हां हां
नोव्हेंबरला ते बघायचं आहे म्हणतात ते, पण ते आपली प्रक्रिया अशी आहे की ते परत एकदा पूर्वीचं क्लिअर करून
तसा नाही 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 आम्ही पूर्ण क्लिअर क्लिअर करतो आणि त्यानंतर आम्ही मॉक पोल करून दाखवतो ना तुम्हाला. अच्छा, दुसरा एक गोष्टी आठवून आला मला, जम जसा मी सांगितलं ना, हा जो मायक्रो कंट्रोलर आहे आणि चिप आहे ते वन टाइम प्रोग्रामेबल आहे. वन टाइम प्रोग्रामेबलमध्ये काय झाला की तुम्ही एकाच वेळी त्या प्रोग्राम करू शकता. असा समजा, उदाहरणासाठी मी सांगतोय, चुकीचे रिपोर्टिंग <laughs> नंतर करू नका, असा समजा उदाहरणासाठी की तो असा प्रोग्राम झाला आहे की तुम्ही एक उमेदवारला दिया पण सगळे वोट दुसरे उमेदवारला जाणार. तर जे एफ एल सीमध्ये मॉक पोल झाला झाला आहे, जे कमिशनिंगमध्ये मॉक पोल झाला आहे, जे त्या दिवशी पोलिंग डेच्या दिवशी पन्नास वोट जे आम्ही देतो मॉक पोलमध्ये, ते प्रत्येकमध्ये तसंच आलं पाहिजे ना, कारण हे वन टाइम प्रोग्रामेबल आहे. मतलब मला सांगा की मॉक पोलमध्ये तुमचे प्रतिनिधींनी सांगितलं आहे की पन्नास वोट जे दिलं आहे तेवढेच रिझल्ट आला आहे, त्यानंतर कुठल्या प्रकारचा जादू घडला की त्यानंतर हे हॅक होऊन गेला? प्रिसाइडिंग ऑफिसरने त्या समोरच बसून त्यांच्या मनातून हॅक करून दिला काय प्रोग्राम ईव्हीएम?
जर हॅक आहे तर अगोदर पण चुकीचे रिझल्ट दाखवला पाहिजे ना. हा खूप महत्त्वाचा एक बाब आहे, लोकांना हे एक माहिती असली पाहिजे.
सर, इतनी पारदर्शकता रहने के बावजूद भी प्रशासकीय व्यवस्था पर जो लोगों का विश्वास कम हो रहा है, इसकी वजह क्या है?
नाही, मला नाही वाटते की विश्वास कमी होत आहे. जर विश्वास कमी झाला असता तर बांगलादेशसारखा इथे परिस्थिती झाली असती.
नहीं, महाराष्ट्र
ऐका ना, ऐका ऐका ना, ऐका ना, थोडं थोडं एक सेकंड एक सेकंड मला त्यांचे उत्तर देऊन द्या. जर प्रशासकीय यंत्रणावर विश्वास कमी झाली असती ना तर बांगलादेशमध्ये जे घडलं आहे की लोकांना विश्वास नाही झाला राहिला होता की जे निवडणूकमध्ये जे पूर्ण निवडणूक प्रक्रिया आहे त्यावर आम्हाला विश्वास नाही आहे, त्यानंतर विद्रोह झाला होता. तसा प्रकारचे कुठेही नाही आहे. प्रशासकीय यंत्रणावर त्यांना विश्वास आहे. ई व्ही एमवर जर काही लोक हे अविश्वास करण्या अविश्वास लोकांमध्ये पसरवण्याचे एक त्यांचे प्रयास आहे, तर त्यासाठी आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन हे सगळे हे दिलं आहे. आणि त्या म्हणूनच मी सांगतो की ई व्ही एमबद्दल मत बनविण्यापूर्वी, तुमच्या मत तयार करण्यापूर्वी एक वेळी पूर्ण माहिती घ्या. E C I dot G O V dot E dot इनमध्ये फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चनमध्ये एक एक गोष्टीच्या उत्तर तुम्हाला मिळेल, त्यानंतर तुम्ही तुमचे मत ठरवा.
सर, देशभर असा ईव्हीएम बाबत आक्षेप घेतला जातोय.
सर, काही लोक साक्षर नसतात ग्रामीणमध्ये.
केवळ सोलापुरातच पत्रकार परिषद.